ladki bahin या योजनेसाठी अत्यंत खुश खबर पुढे आलेली आहे. लक्षात ठेवा, मी बऱ्याचशा दिवसापासून तुम्हाला सांगू लागलो की पहिल्यांदा काय करूयात आपण, शपथविधी होईपर्यंत थोडी वाट पाहूयात. म्हणजे मग शपथविधी जो आहे तर शपथविधी पटकन होणं हे गरजेचं होतं. आणि तुम्हाला माहिती आहे आज 5 तारीख आहे, म्हणजे 5 डिसेंबर, 5 डिसेंबरला आज जे आहे नवीन मुख्यमंत्री जे आहे देवेंद्र फडणवीस हे झाले आणि त्यांनी शपथविधी वगैरे संपूर्ण पार पडला, शपथविधीचा सोहळा वगैरे सर्व सर्व पार पडला. म्हणजे आजचा तारीख थोडक्यात सरकार स्थापन झाला आज. पण आता महत्त्वाचा मुद्दा बघा, मी तुम्हाला जे सांगू लागलो, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगू लागलो की एकदा सरकार स्थापन होऊ द्या, यावर लक्षात ठेवा वेगाने प्रक्रिया किंवा वेगाने हालचाली होणार आहेत. आणि या म्हणजे शपथविधीच्या सोहळ्याच्या नंतरच लगेचच थोड्या वेळामध्ये, आता थोड्या वेळापूर्वी देवेंद्र फडणवीस यांची PC म्हणजे त्याला आपण म्हणूयात की पत्रकार परिषद, प्रेस कॉन्फरन्स ही थोड्या वेळापूर्वी पार पडली आणि त्याच्यामध्ये 2 नंबरचा प्रश्न, म्हणजे एक प्रश्न, त्यानंतर दुसऱ्या नंबरचा प्रश्नच विचारला गेला. आणि तो प्रश्न होता की त्यांनी विचारलं की लाडकी बहीण या योजनेच्या बाबतीत जे आहे तो प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नामध्ये विचारलं की 2100 रुपये कधीपासून, यावर पण पत्रकार बंधूंनी प्रश्न विचारला. आणि लक्षात ठेवा यावर, कारण की तुम्हाला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस हे या सरकारामधले प्रमुख व्यक्ती आहेत, बरोबर, राज्य सरकारामधले. मग त्यांनी त्यावर जे आहे स्पष्ट प्रतिक्रिया दिली आणि काय प्रतिक्रिया दिली ते पण सांगतो बघा. त्यांनी व्हिडिओ पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. त्यांनी काय बोललं हेही व्हिडिओ दाखवतो, पण पहिल्यांदा क्लिअर हे करतो आहे की त्यांनी काय सांगितलं की लाडकी बहीण जी योजना आहे, लाडकी बहीण ही लाडकी बहीण जी योजना आहे तर ही योजना लक्षात ठेवा सुरू राहणार. लक्षात ठेवा, बरेचसे लोक म्हणू लागले की नाही चुनावी जुमला आहे वगैरे वगैरे, आता योजना द्या सोडून, आता काय होणार नाही. तर त्यांनी पहिल्याच त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये शपथविधी घेतल्याच्या नंतर, शपथ घेतल्याच्या नंतर मुख्यमंत्री पदाची, त्यानंतर त्यांनी सांगितलं की योजना लाडकी बहीण योजना जी आहे ही सुरूच राहणार आहे. ह्याबद्दल त्यांनी स्वतः त्या पत्रकार परिषदेमध्ये स्वतः त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, मी माझ्या मनाने सांगत नाही आणि तुम्हाला माहिती आहे मी इथे प्रामाणिकपणे सांगण्याचा प्रयत्न करतो. दुसरा मुद्दा, 2100 रुपयाच्या पण बाबतीत त्यांनी बोलला की येणाऱ्या बजेटमध्ये जे आहे आम्ही या बाबतीत जे आहे की तरतूद जे आहे त्या पद्धतीने ते करणार. आता तुम्ही म्हणाल सर असं का, कारण यासाठी आपण स्वतंत्र पण बोलणार आहे की 2100 रुपया संबंधात. याचं साधं सिंपल कारण आहे की आतापर्यंत आपल्याला जवळपास 2025च्या जूनपर्यंतचा फंड वेगळा काढलेला होता, पण तो 1500 रुपयाच्या तरतुदीनुसार होता. तर मग 2100 रुपयाच्या तरतुदीनुसार जर काढायचा असेल तर त्यासाठी पण एक बजेट मांडणं लागेल. पण याचा अर्थ असा कधीच नाही की मग बजेट वाटेपर्यंत किंवा बजेट मांडेपर्यंत आपल्याला वाट पाहायची गरज आहे का, नाही.
आपल्याला मधल्या टायमामध्ये किती रुपये मिळतील वगैरे वगैरे या संपूर्ण गोष्टी मी तुम्हाला येणाऱ्या टायमात बोलणारच आहे. उद्याच्या व्हिडिओमध्ये बोलेल मी तुम्हाला, ते ऑब्व्हियसली बोलणार आहे. पण एक गोष्ट तुर्तास इथं खुश खबर आहे. आता यावर मी बोलायला लागलो तर मग व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मी क्लिअर करतो. मी तुम्हाला पहिलं सांगितलं होतं, आठवा, मी सांगितलं होतं की सरकार स्थापन झाल्याच्या नंतर जे काही पत्रकार बंधू आहेत, जे काही हे असतात म्हणजे मीडिया जो असतो, तर मीडिया हा प्रश्न विचारणारच आहे की लाडकी बहीण योजनेच्याबद्दल काय. तर पहिला बघा प्रश्न विचारलाच त्यांनी, काय विचारलं की 2100 रुपये जे आहे ते कधीपासून भेटणार आणि लाडकी बहीण योजनेचं काय. तर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की योजना सुरू राहणार आहे. त्यामुळे हीच सर्वात महत्त्वाची मी म्हणतोय खुश खबर आहे. सर्व मीडियाला जिकडे तिकडे जाऊन पहा, सर्व न्यूज चॅनलला जिकडे तिकडे लाडकी बहीण योजना सुरू राहणार आहे, कोणीही डोक्यामध्ये आणायचं नाही. त्यामुळे मी पहिल्यापासून तुम्हाला सांगायलो आहे की पहिल्या हप्त्यापासून मी पाहतोय बाकी राज्यांमध्ये चालू आहे, घाबरायची तुम्हाला गोंधळून जायची गरजच नव्हती. आणि दुसरा मुद्दा मी तुम्हाला पहिल्यापासून सांगू लागलो की आपले प्रॉब्लेम काय आहेत ते आपण सॉल्व्ह करू पहिले. म्हणजे जसं की DBTचा आहे का, अकाउंटचा आहे का, फॉर्मचा आहे का, वेगवेगळे पात्रतेच्या बाबतीत आहे का, आणखी किती नियम कठोर होणार का वगैरे वगैरे, सर्व सर्व मी शंका कुशंका दूर करणार आहे. पण अजिबात लक्षात ठेवायचं आहे, अफवाला बळी पडायचं नाही. पहिला मुद्दा म्हणजे लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाची आजची खुशखबर म्हणजे हीच की योजना सुरू राहणार आहे. आणि हे स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतल्याच्या नंतर, मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्याच्या नंतर त्यांनी स्वतः विधान केलेलं आहे. आता त्याच्या संबंधीचा व्हिडिओ लावतो
दीपक भातुसे, Deepak Bhatuse.
तर लाडकी बहीण योजना याचा तुमच्या विजयात मोठा वाटा आहे. 2100 रुपये करण्याची त्यांनी घोषणा केली होती, तो निर्णय साधारणतः कधीपर्यंत होणार? आणि दुसरं, आता एक अशी चर्चा सुरू आहे की 1500 जेव्हा दिले तेव्हा स्क्रुटिनी कोणतीही झाली नव्हती, आता 2100 देताना स्क्रुटिनी होणार अशी चर्चा आहे, त्या संदर्भात वस्तुस्थिती काय असेल?
असं आहे की पहिल्यांदा तर ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत, सुरूच ठेवणार आहोत आणि 2100 देखील आम्ही देणार आहोत. आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत ते सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं. त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे. जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू.
बघा. जसं की तुम्हाला मी त्यामध्ये स्पष्ट त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते दाखवलं आहे मी तुम्हाला की त्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना सुरू राहणार, 2100 रुपयासाठी बजेटमध्ये तरतूद करायची आहे त्यांना. पण याचा अर्थ असा नाही की मग ते 2100 रुपये बजेट ज्यावेळेस मांडणार त्यावेळेसच हे होणार, पण मधल्या टायमामध्ये निधी मंजूर केलेला आहे हेही लक्षात ठेवा. तुर्तास लक्षात ठेवा, वितरण लवकरच सुरू होईल याची गोड न्यूज आपल्या कानावर लवकरच येईल अशी आपण अपेक्षा करूयात. आणि लाडक्या बहिणी सरकाराकडनं 6व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्यांचे जे काही कॅन्सल झालेले ट्रान्झॅक्शन आहेत त्याची देखील त्या वाट पाहत आहेत. लवकरात लवकर सरकारने जे आहेत त्यांचा 6वा हप्ता आणि सोबत त्यांचे कॅन्सल झालेले पैसे क्लिअर, DBTच्या कारणास्तव इतर बरेचसे काय कारणास्तव त्यांचे पैसे कॅन्सल झाले, पात्र लाभार्थ्यांना पैसे लवकरात लवकर सरकारने द्यावे ही सरकारला विनंती आहे. थोडक्यात या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी खुशखबर होती की लाडकी बहीण योजना सुरू राहणार. आज तिला हिरवा कंदील म्हणजे ग्रीन सिग्नल मिळालेला आहे. त्यामुळे कोणीही आता याबद्दल शंका कुशंका चर्चेला आता पूर्ण विराम मिळालेला आहे. हीच तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची, माझ्यासाठी मला असं वाटतंय, माझ्या म्हणजे माहितीस्तव किंवा माझ्या अभ्यासास्तव ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत भेटूयात. धन्यवाद.